देगलूर नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. ही निवडणूक चौरंगी होणार असून अनेकांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. आपापल्या प्रभागात आपली बाजू भक्कम करण्यासाठी उमेदवारांनी कंबर कसली आहे. प्रभाग क्रमांक 5 मधून माजी नगरसेविका सौभाग्यवती योगेश्वरी मनोज तोटावार या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निवडणूक लढवत आहेत. त्यांनी मागील निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवून नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या. आता त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून दुसऱ्यांदा देगलूर नगर परिषदेच्या नगरसेविकासाठी ही निवडणूक लढवत आहेत. प्रभागातील अनेक विकास कामासंबंधीचा आलेख डोळ्यासमोर ठेवून ही निवडणूक लढवत असल्याचे नांदेड आज न्यूजशी बोलताना योगेश्वरी मनोज तोटावार या म्हणाल्या. त्यांच्यासोबत केलेली ही एक खास चर्चा.
मी योगेश्वरी मनोज तोटावार, मी प्रभाग 5मधून निवडणूक लढू इच्छित आहे. माझा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आहे.
आपण देगलूर नगर परिषदेच्या वार्ड क्रमांक 5 मधून ही निवडणूक लढवणार, काय सांगाल याबद्दल?
हो, बरोबर आहे ही बातमी. मी निवडणूक लढू इच्छित आहे देगलूर नगरपालिकेसाठी. मागील 5 वर्षापासून जे कामं केलेले आहेत त्याच आधारावर आणि त्याच बेसवर माझ्या रिपोर्ट कार्डनुसार, कामानुसार मी निवडणूक लढू इच्छित आहे. आणि वार्ड क्रमांक 5मध्ये माझ्या काळामध्ये ड्रेनेज लाईन, पाण्याची व्यवस्था, तसेच वीज आणि ह्या समस्या मी पूर्णपणे मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे माझ्या परीने. अजून पुष्कळ लोकांच्या सुखादुखामध्ये आणि मदतीला संकट काळात पटकन धावून जाणे, त्यांची कामं ऐकणे, करणे, कोणाचे दवाखाने वगैरे असे कोणाचे पर्सनल कामंसुद्धा आणि बाकीचे सगळे वार्डामधल्या समस्या, ज्या नागरिकांच्या मूलभूत समस्या असतात त्याच्यावर अधिक मी भर देऊन त्यांची कामं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आपण एक महिला नगरसेविका म्हणून या वार्डामध्ये काम पाहिलेलं आहे आणि लोकांची अपेक्षा होती आपल्याकडून की जास्तीत जास्त आपल्याकडून कामं करून घेण्याची, या बाबतीत काय सांगाल आपण?
हो, बरोबर आहे, हे बरोबर आहे. नगरसेविका या नात्याने लोकांकडून अपेक्षा होत्या माझ्याकडून जास्त काम, जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझं काम पोहोचत ही माझीसुद्धा आशा होती. पण आता आर्थिक काही कारणामुळे वगैरे आणि
आपल्या कार्यकाळामध्ये काय काय कामं झालेली आहेत आणि विकास कामाच्या संदर्भात सांगाल का?
माझ्या कार्यकाळामध्ये ड्रेनेज लाईन, पाण्याची व्यवस्था, तसेच माझ्या प्रभागामधील सिद्धी गल्ली लाईन, सिद्धी गल्ली या भागामध्ये कमी दाबाने पाणी पुरवठा होत होता. तिथे पाईपलाईन व्यवस्थित केल्यामुळे, नळाची जोडणी ते व्यवस्थित झाल्यामुळे तिथं आता
पहिलेदार शेती करी पहिलेदार करी शहाजीनगर असेल, शहाजीनगर चौका.
सुरळीतपणे पाणी पुरवठा होता.
हां, म्हणजे एकंदरीत आपल्या माध्यमातून या प्रभागा 5 मधले जे काही कामं होती, विकासाची कामं, जनतेचे प्रश्न आपण सोडवलेले आहेत. पण आता आपण ही निवडणूक काँग्रेस अजितदादा गटातर्फे लढवत आहात आणि याआधी नगरसेविका म्हणून काँग्रेस पक्षाकडे होतात. तर काय काय विषय होता, काय मुद्दा होता की आपण काँग्रेसमध्ये गेलात?
राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेला.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपण गेलात आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून ही निवडणूक लढवत आहे आता आपण.
मी देगलूर नगरपालिकेची निवडणूक लढत असताना काँग्रेस पक्षामध्ये अंतर्गत गटबाजीमुळे आणि माझ्या पक्षामध्ये, माझ्या प्रभागामध्ये विकास कामं अतिशय संथ गतीने होत होती आणि विकास कामाला चालना भेटत नव्हती आणि विकास कामं ही पटकन जोरदार होत नव्हती. त्यामुळे मी त्या पक्षापासून दूर राहणे पसंत केले आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या हिच्या गटामध्ये प्रवेश केला.
आता आपल्याला काय वाटतं की आता आपण निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहात आणि आपल्या ह्या प्रभागामधील जे मतदार आहेत आणि यावेळेसही आपल्याला निवडून देतील आणि विकास कामासाठी संधी देतील, काय सांगाल याबद्दल?
आता मी माझ्या कामाच्या याच्यानुसारच लोकांकडून मतं मागण्याचा अधिकार करू इच्छिते. मतदान मला व्यवस्थित करा वगैरे म्हणू शकते मी. आणि माझं 5 वर्षापासूनचं जे माझं काम होतं ते लोकांनी, माझ्या प्रभागातील लोकांनी पाहिल्याचे, अनुभवलेले आहे. त्या जोरावरच मी पुन्हा एकदा निवडणूक लढू इच्छिते आणि लोकांकडून माझ्या माझ्या काय अपेक्षा राहिल्या असतील त्या उणीवा त्रुटीवा भरून काढण्याचा मी प्रयत्न करते. आणि याच्या पुढेही जर लोकांनी मला निवडून पुन्हा संधी दिली तर मी माझ्या <clears throat> पक्षाजवळून त्या संधीचं सोनं करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
म्हणजेच गेल्या 5 वर्षामध्ये तुम्ही जे काम केलात त्याचं तुम्हाला बेनिफिट मिळेल असं तुम्हाला वाटतं?
हो हो, वाटतं वाटतं.
आपण आपल्याला जनतेने जर संधी दिली, मतदारांनी संधी दिली तर आपल्यापुढे विकास कामं काय काय असणार आहेत? तुम्ही कुठल्या विकास कामावर पहिल्यांदा भर देणार या वार्डमधील?
जर लोकांनी मला पुन्हा संधी दिली, निवडून आली तर मी पुन्हा ड्रेनेजची लाईन, पाण्याची समस्या, कुठं कमी दाबाने पाणी पुरवठा होत असेल तिथे, पुन्हा वार्डामध्ये काही असं कचरा, मेन म्हणजे कचऱ्याची समस्या फार मोठी आहे. कचऱ्याचे ढिगारे, नालीतलं पाणी, घाण पाणी, दूषित पाणी पण येते ना नगरपालिकेचं कधी कधी, त्या याच्यावर मी जास्त फोकस करेन. ते प्रश्न नगरपालिकेत मांडण्याचा प्रयत्न करेन आणि नागरिकांच्या समस्या पूर्णपणे मांडण्याचा प्रयत्न करेन आणि त्यांच्या समस्याचे निवारण करेन माझ्या परीने. माझ्या प्रभागामध्ये मी <clears throat> महत्त्वाचा मुद्दा आहे ड्रेनेजची लाईन, त्याचे काम पूर्णत्वास अजून झाले नाही आणि त्याचं लोकार्पण पण झालेले नाही. जर मला पुन्हा या अजित पवार गटाकडून लोकांनी निवडून दिलं तर आमचा जर नगराध्यक्ष झाला तर मी हे काम पूर्णपणे अतिशय सक्षमरित्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.